करून दिली. विधान परिषदेतल्या काँग्रेसच्या आमदार प्रज्ञा सातव यांनी आज आमदारकीचा राजीनामा देत भाजपात प्रवेश केला. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि भाजपाचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत प्रज्ञा सातव यांचा त्यांच्या कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश झाला. गांधी घराण्याचे निकटवर्तीय असलेल्या काँग्रेसचे हिंगोलीचे माजी खासदार दिवंगत राजीव सातव यांच्या त्या पत्नी आहेत. कोविडमुळे राजीव सातव यांचं निधन झाल्यानंतर प्रज्ञा सातव यांची विधान परिषदेवर वर्णी लागली होती. प्रज्ञा सातव या पहिल्यांदा दोन हजार अकरामध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत बिनविरोध निवडून आल्या होत्या. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या निवडणुकीत काँग्रेसकडून दुसऱ्यांदा विधान परिषदेवर निवडून गेल्या. महाराष्ट्र राज्य काँग्रेस समितीच्या उपाध्यक्षपदीही सातव यांच्याकडे जबाबदारी होती. आता राज्याच्या विविध जिल्ह्यांमधल्या ठळक घडामोडींकडे एक नजर.